तुझं वय बसतंय का त्या पोरीजवळ जायला?
वायदल काय?
का?
वायदल काय?
तर
खावलं की खाल्लं दचका देऊन मोकळं व्हायचा.
नालायक माणसा,
बाल्या फुकटचं मरशील का, राहू दे ग बस.
आपण सगळे जर असं वागलो तर त्या बाई बरोबर बोलणार कार्यक्रम कसा येणार?
गावात एक तर शाना माणूस लगा सोन्यासारखी बाई नाचत असताना त्या बाईला आता बोलायला आपल्या गावाला कार्यक्रम न्यायला एक तर चांगला माणूस आहे का या?
काय करायचं? कोण बोलणार?
आता कोण बोलणार कोण?
अवघड आहे.
रुबाब, माझ्यामध्ये आपल्या गावातला शाना जोगता माणूस तूच.
हो. जोगता? अरे पोक्ता म्हणतीये.
हा, पोक्ता पोक्ता माणूस.
हा.
आता आमचा सगळ्यांचा विश्वास तुझ्यावर आहे, तूच जाऊन त्या बाईसंग व्यवस्थित बोल, त्याशिवाय कोण जमणार नाही.
बर.
ही सगळी वड्याची आहे ती.
बर बर, मी जातो.
आणि हो वगळी जन्मलाय. बरं हे बघ, परक्या ठिकाणी आलोय, एक तर आपण CCTV कॅमेरेच्या कक्षेत आहोत, व्यवस्थित बोलायचं.
बर. बर. बोलतो.
हा बोल. नमस्कार घालवाय.
हाय का एक एक येतोय.
बायला जाऊन सांग, बालम पाचेगावकर आलेत ना.
काय सांगू? बालम पाचेगावकर आले.
बालम पाचेगावकर आलेत, पायतान घेऊन या, सत्कार घ्यायला आले.
सांगतो मी, जावा. नमस्कार बाय. ए सलीम, सलीम बालम आमच्या घरी जावा आणि सांगा म्हणा रुबाब सर्व्हिसला लागला.
अरे नक्की नक्की घरी जातो, तुझ्या घरी जाऊन सांगतो रुबाब सर्विसला लागलाय, तिकडं धरणाची जुळणी करा.
अरे काय झालं ए बा, अरे काय झालं रुबाब, रुबाब काय झालं तुला? काय झालं, काय झालं?
अयो अयो, नको हे त्या बाईजवळ जाया नको.
अरे
मला वाटलं प्रेमानं बोलून म्हणून मी तिच्याजवळ गेलो, तिच्या हातात काहीतरी काळं लांड आहे.
बर,
आर बाई खाल्लं धक्का देत्या.
रुबाब,
अरे तू मंडईत गाणं उद्या असं का करतोय?
ए रुबाब, ते मायूक आहे, मायूक.
हा अरे माईक पण बाय मला बोलली आता तू जाऊन ये.
हा ते माईक आहे, माईक. मी जाऊन नमस्कार घालतो. <clears throat> वजनात अर्थ त्याच कसं आहे बरं का. ए रुबाब, बाईबर बोलायला त्याला गडी बाईच्या पोटचा लागतो.
आणि आम्ही बिंडकोळीला चालवली रे.
मी तुमच्या टायमावर बघायला आलो नाही. नमस्कार नमस्कार.
बघितलं तुझं वजन आलाय का?
जा जा,
बाई तुला काय म्हणली?
काय
ज्या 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 पहिले प्यार की दुसरी चिठ्ठी तिसरे गोते आणि घरला जा.
बोंबलच जा रुबाब.
तुला बाय बोलली नाही.
ते बाई गाण्यातनं सगळं बोलायला लागल्या.
आता कोणाला सांगायचं?
आता आपल्यात कोण शाना सुरता? हा
एकच माणूस
वजनात जावा.
कोण बरं?
बालमला घालूया.
हा हा बालमला पाठव.
कायम बायकात असणारा, बायकात उठाय बसाय असणारा, बायकांची सगळी माहिती असणारा एकमेव माणूस बालम.
बालम, इकडे लागा.
बालमला घालवा.
आम्ही दोघं तिघं गेलो, बाय आम्हाला बोललीच नाही रे.
तुला मगाशीच म्हणतो तर पाणी लावून बोल.
आम्ही पाणी लावलं असतं, मी वाळून जाऊ तर तू आला नसता.
हा, बायला मोकळी करत असते ना ते.
लहान बायला नमस्कार घालून बोलती का?
हा, नमस्ते बाय.
मला म्हणजे मला
जरा सरकून बसा, जरा सरकून बसा, जरा सरकून बसा.
काय झालं? काय झालं?
रुबाब, तू म्हणतोस तेच खरंय.
काय झालं?
माझं यात्रा कमिटीतनं नाव कट करा.
काय झालं काय?
अरे एवढाच काळा कट्ट्या आहे काय खालनं दान काय तुमच्या घरी जाऊ.
आता अवघड झालं, बायला बोलणार कोण?
हा, काय करायचं?
अरे तुम्ही दोघं तिघ लगा गाड्यातनं जायची पाळी आली.
नालायका सर, माझी मी बोलतो.
रो तू तू
बोल बोल.
आबा
तू जरा पाणी लावून आणि एकदा पाणी मारून बोल.
मी अजून एकदा दंगावर चढतो कसं असते.
नमस्कार का नमस्कार.
होय, नमस्ते बाय.
हो, नमस्कार नमस्कार. कोण तुम्ही? इथं का आला?
आम्ही विजापूरचा.
अगं बाई.
हा?
अहो, विजापूरचं तुम्ही कोण?
हो, आले. हा.
इकडे काय तुकडं मागाय आलाय का?
ए बाय, आम्हाला ठेवू नकोस.
काय झालं?
1 लाख रुपये महिन्याला सरकारला टॅक्स जात, एवढं मोठं बिझनेस आहे.
1 लाख रुपये टॅक्स?
हा मग.
असला धंदा कोणचा?
अरे केसावर फुगे जा, पिपाण्या खुलखुल घे, पिपा घे, शिया घे, बाय दाबून घे ग.
नालायका पाक आपल्या आबरू घालवली.
ना आपली काही नंदीवाले जेवला नाही का?
हा, काय नालायक माणूस आहे. काय, नमस्कार.
नमस्कार. का आला तुम्ही?
तुम्ही काय करता?
आम्हाला ओळखलंय?
नाही ना,
आता ओळखलं असतं तर सोडलं असतं का आम्ही?
पाहुणं
परिचय करून घेतला असता.
चहा चहा
मार खायचं बोलायचं ना,
अहो, परिचय करून घेतला असता.
अहो चहा पाणी वगैरे केला, चहा पाणी वगैरे केला असता ना.
सोडलं असतं का माझी?
आम्ही कवाच मार खाऊन घ्यायला गेलो.
सर, हा
आम्ही बाई गायिका.
हा, म्हणजे आम्ही त्यासाठी आलो होतो.
कशासाठी?
तुम्ही गायक आहे ना?
हो, आम्ही कलाकार.
मग आम्हाला कार्यक्रम पाहिजे ना.
अय्या,
अरे तू का खोटा उपसतो या?
म्हणजे तुम्हाला कार्यक्रम पाहिजे?
हो, मग कुठे ऑफिस आहे?
अहो, इथं रस्त्यात कशाला, आमच्या ऑफिसमध्ये चला ना. हो,
अरे बायचं ऑफिस आहे.
होय,
कोणचं ऑफिस आहे?
अहो, हेड ऑफिस,
लगा जमलं की बायचं एवढं ऑफिस आहे.
Head office, head office
head office.
Office आहे इथं उसात आहे काय?
तसं नाही, त्याच्या पडेल आहे.
हे जमलं बघा, बायचं ऑफिस उसाच्या पलीकडे आहे. ही बाय आणि मी उसात जातो. आता मी चौघ पांढरा नाही, असं बांधा नाही.
आलं जा तू आणि बाई उसात जावाच.
जा जावच
तुम्ही दोघं उसात गेला की चारी बाजून ऊस पेटव.
पेटवणार आम्ही.
चारी बाजून ऊस पेटवलं आमचं कुराण चालत.
हो,
जायचं. चला चला.
चला.
मला महिनाभर काळजी राहिली नाही आता.
लगानो, आता गावची यात्रा कशी भरवायची? बाई संग उसात जाऊ नको म्हणताना उसात गेला.
मोठा मोठा घोटाळा झाला आता. मराठी बोला आता.
जीवाचा जीवलग मित्र आहे, किती जरी केला तर आपल्या आवडीचा सर्वात थोरला मित्र होता,
बरोबर. होय की.
गावाची शान आहे.
गावाची शान आहे. ह्याची शेवटची इच्छा काय आपण विचारूया मित्र या नात्यानं.
हा, मला तेच म्हणायचं आहे. विचार काय खाते का मग?
बालम चहा पितो, दूध पितो का?
का माझा पितोच कोल्ड्रिंक
मूत हा कोल्ड्रिंक नको.
हे त्याला गोड काय तर चालूया, कारण कसा आहे, जीवाभावाचा मित्र आहे.
हा गोड चालूया.
होय ना.
जात असताना त्याचं तोंड गोड करून घालूया.
तोंड गोड करूया.
त्याला गुलाबजामुन द्या.
तोंडात घेईल का?
गुलाबजामुन.
गुलाबजाम लय गोड, लय गोड असतंय, तोंडात घेणार नाही. काय काय झाले
ए माझ्या काळ्या मुल्या,
अरे बाल्या म्हणायला त्याला, बाल्या म्हणाय.
त्याला? दुःखात बाल्या म्हणायना रे.
पण ए त्याला खारी बुंदी द्या, खारी बुंदी.
हा हे खारे मुद्दे
हे रे बाप, अरे फराळीला लय आवड होत.
हे तसलं काय खात एकादशच धरत होतो मी.
म्हणाय का तर बालम, हे सोनू, माझे काय खातोच का?
होय होय. हा का तोंड फाटेल की तेच. बालम एवढं प्रकार हे नको ते नको, दारू तर पितोच का?
इथं आहे का?
मेलेला जीवन झाला ना आणि रडायला लागला.
हो बाई, हो तुम्ही मध्ये का वाकला?
का? अहो, मला ठेस लागली म्हणून मी वाकले.
काय ना बाई, तुम्ही गपतीशी मध्ये वाकला, तुम्हाला ठेस लागली म्हणून मी माझ्या गाडीला ब्रेक दाबला, मागचे दोन चार डबं उलटून पडली.
हो. हो, वाईट झालं.
हा काय बाय, माझं लय नुकसान
काय झालं पाहुणं? कुठं लागलं का तुम्हाला?
लागलं म्हणून काय विचारतं, म्या म्हणून सोसले.
अहो लागलं तर कुठं?
दुसरा कोण असता जीव बाहेर पडली असते.
अहो कुठं लागला?
लागलं मग काय विचारतंय, माझं मागचं कॅबी ह्याचा पुढचा शिव कटलं या, ह्याचा पुढचा शिव सगळाच आत गेलाय.
हा बर बर,
माझी डिझेलची टाकी फुटली. आहे बाळा बाळा
तुम्हाला पण लागलं?
बाई मला लय लागलंय.
कुठं लागलं?
हा त्या जागा दाखवतो.
ती जागा जळू दे की तुमची.
बाई तुम्ही गडबडीनं पळत सुटला.
हा हा
तुमच्या भागात आम्ही नवीन रस्ता चुकल म्हणून आम्ही बी तुमच्या मागं गडबडीत पळत सुटलो.
बर,
त्या परमेश्वराला माहित आणि तुमच्या मनाला माहित काय झालं बाई, मध्येच तुम्ही वाकला.
हो हो,
वाकल्या वाकल्या मी विचार केला आता ही चार पाच डबं एकमेकावर आदळणार. बाई तेवढ्या चटक्यात डोकं चालवलं, काच किना हँडब्रेक दाबला बाई माझा.
काय चालू?
अरे सलीम, हँड ब्रेक म्हण, हँड अँड.
बोलता येत ना तर बोलता कशाला?
हा
त्याला ते हँड ब्रेक कसं झालं?
हा
हँड ब्रेक म्हणायचं होतो त्याला.
त्याच्या घरात कोण आहे बहीण आहेत का नाही?
नाही नाही, ते चुकून म्हणले हो.
हा बायका माणसं उभा आहेत, कसं बोलायचं
नाही तुला
काय त्याला काय अक्कल आहे?
कळत नाही.
काय तर करायला पाहिजे ते जायचं गाडव तुझ्या बाया माणसं माया.
हा लाज वाटते का? तुम्ही सराव जरा.
थांबा थांबा, मी सुचतो कसं तरी.
हा, लाज वाटते का?
बायाच्या हँड ब्रेक म्हणतो ते त्या घरात नाही नाही बाबा, खाली का होतं होतं त्यामुळे फापत.
हा, अहो तसं नाही, पण ह्याला आणायचं कशाला?
हँड ब्रेक म्हणा ते एकदम हँड ब्रेक. बायनं ओळखले, बायनं ओळखले,
त्याने एक वेळ चान्स घेतला, तुम्ही लय वेळ चालू केलंय.
बायनं ओळखले.
हा
तुम्ही दिला म्हणून घेतला.
द्या बाई, हे ऑफिस काय तुमचं?
बरं तुम्हाला काय माहिती आहे का?
काय बरं?
तुम्हाला माहित नाही?
काय हो?
आता माझ्या बहिणी येतील.
काय सांगताय?
माझ्या बहिणी येतील.
दिवस संपलं का?
याला एखाद्या भेटूस तर या खाई दिवस संपलं का?
काय नालायक माणसं आहे की.
दिवस संपायला त्या गाब नाही इथं.
हा, तुम्हीच म्हणला की बहिणी येतील.
अहो येतील म्हणजे डान्स करण्यासाठी.
अरे डान्स करण्यासाठी येणार आहेत.
हे
होय होय.
हा
बघा, माझी बहीण असू द्या का, माझा भाऊ दाखवू तुम्हाला.
हा, भाऊ दाखवा, झाडाला बांधा आम्हाला.
हा,
अहो तसं नाही, माझा भाऊ कलाकार आहे.
हा, कलाकार आहे बे.
कलाकार आहे म्हणा का भाव दाखवा म्हणजे आम्ही वाप केले.
नवा कलाकार आहे.
बरसा बिरसा लागला.
बरं घ्या, बसून घ्या.
हा, बहिणी लावून देताय.
आता बहिणी येतील.
हा तर मित्रांनो, हा होता.